ए वर आली, वर आली, वरती हो. शाट कर, उलटा कर. हे देखा, एक टब भरलं आहे याच्यात. यो देखा मित्रांनो, जिवंत जिवंत जाऊला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, वाजले ते म्हणजे साडे अकरा आणि जवल्याची सुरुवात झाली. कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. बघू आज आपल्याला किती जवला भेटते. हे देखा, सुरुवात पण झाली सगळ्यांची जवला धरायची. अरे तसा नाही सुटणार, अशी दांडी गोल फिराव, फिराव गोल.
अरे या साईडला बाहेर होतो.
अरे दांडी गोल फिराव सोन्या, काय करतेस? आज आपलं घोलिओ बेकार आहे, एकदम डेंजर. आणि आज लाटांचं प्रमाण जास्त आहे. हायनी पायाला लागते ते हाताला. पहिलं झोलिओ शंभर टक्के फुल भरणार.
पलटी
ते ते त्यांना जाऊन दे वर. पॉवरफुल आहे आपली डिसा काय होतील.
नाही पाहिजे
आणि जो पहिला येते ना या मैदानात तोच बादशाह असते.
रोज वाश्या
ते देख, ते देख कसली धावपळ चालली देख पोरांची.
विनायक बोलले वर
घोलिओ धैलो यो देख बस.
वर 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 नशीवर नाही वर
ए सावकार
जाम आहे लागा.
वर.
दरी दरी नाही दरी आहे.
दरियो दरियो दरियो.
लाल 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 वाला त्याला हाय घरात आहे, घरात
ए अरे हेटला हेटला
विनायक उचल, विनायक उचलणार नाही ते.
घे. काय हाय कोली माहिलोय का नाही? आईच्या गावात. हे अरे बापले दादा भरलो असतो अजून.
बरं तो मग
नाही नाही घे चल, धरलो.
सांगत ना गटका
आतला ठेवूया. हा हा
सौर कर, सौर कर.
घे. आणि पहिल्या झोल्याला जाऊलो दे किती लागलो.
बोलते विनायकला सांग बोलते जावला.
ती वरती ठेवायला लागेल. चल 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 पटकन.
रे दे अंगे.
काय ठेव बाबल्या जास्तीवर, आता जास्तीवर जाम भरलोय. आ आता कडक आहे.
आबाईला वार स्लोपला घेऊन ते मी गांडे धरू
चल दांडे धरते. येऊ दे का. मी हाणताय डिस घे.
लागलं दुख्याला.
ए वर आली वर आली वरती हो.
शाट
कोलिम गेलो नसेल नी.
जाणार ना.
जरा बाहेर जरा बाहेर कोलिम लागेल.
अरे कमी आहे लय.
आणि वेल फुकट नाही घालायला लागे हो. पटापट पटापट. एक दोन साडे मारे तीन. कर उलटा कर. हे दे का एक टप भरलं आहे ह्याच्यात. आणि आज आमच्यासोबत तिसरा माणूस नाही, ते दोघांनाच धावपळ करायला लागते. ते का कोलिम नेलो का धावत धावत येऊन परत पाठीमध्ये टाकायला लागते. चल वरती चल वरती चल वरती चल. आणि आज कोलिम सुकवायला पण कोण नाही, ते मना आणि बाबल्यालाच कोलिम सुक्याचं काम करायला लागेल.
दया गेला
तिच्या गावात बत
लागला मग
नाही सरकलो.
चल चल
हे दोन डिसा भरली आपली मस्तपैकी. आता हे वरती ठेवून येत आहे डिस. I I I jam heavy आहे रे बाबल्या. ऐस. चल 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 आता आईला चल.
टप टप करी टप टप.
आधी त्याला ठेवू, आधी त्याला ठेवू.
वजन
हे धरा हो, तुम्ही काय कसं धरा.
आणि हे का जाऊला धरायला किती भुले मारतात.
आणि आतापर्यंत तो हायेस्ट झोलो मारलो यो देखा. वर. आणि मित्रांनो आपल्याला आता किती जवला भेटलाय तिथे दाखवत आहे. अर्धा जवला आपला सुकवायला गेलाय वरती आणि अर्धा अंगत आहे. का दाखव जवला दाखव,
हे सगळा तुझा काय
सगळा आमचाच आहे. आणि अर्धा जवला असं सुकवण्यासाठी वेगळा गेला आमचा.
जिवंत.
यो देखा मित्रांनो, जिवंत जिवंत जवला. आणि ह्यो जवला पाहिजे असेल तर काय करायचं माहित आहे ना. तर मित्रांनो जवला पकडायला सुरुवात अकरा वाजता केली आणि आता वाजलेत ते म्हणजे तीन. आणि आमचा अर्धा जवला सुकला पण. आणि बाबल्या अजून जाम जवला दिलो असतो ना आपण बास, कारण आम्ही पण दमलोय आणि बाकीचा जवला पकडेपर्यंत ना मग हा जवला सुकणार नाही.
बास आता आपण सुकला सुकणार नाही.
तर चला आमच्यासोबत आज कोणच नाही, आम्ही दोघजणच सगळं काम करतो.
चल चल.
आता हे वरती नेतो चला. सारी दुनिया का बोझ हम उठाएंगे.
नाही.
गे काठी मोरेलो
मोरली मोरली. एक एक पिशवी नेऊन यायची नाही.
हो, मग दोन दोन न्यायचे एकदाच. फक्त टोपला आणता.
टोपला कशाला? चल खालून येऊन चल.
अरे ते हाणता घे, परत यायला नको.
अजून एक आहे
हे दे का अर्धा जवला घरी नेलाय, अर्धा जवला सुकलाय आणि या बाजूला नवीन अजून दोन गोणी आपण वत्ताव.
आणि दम निघालाय.
दम निघालोय दम. बाबल्या बिचारो सुट्टीसाठी आलेलो आणि बाबल्याचा दम निघालो. पण आय शाबाश, अजून एक पुतली आहे
ते नको
एक काम होय.
चल.
चल. आणि दुसरी जावल्याची पिशी वत वत निंबार आहे तो सुकून झाल. हा हा एक नंबर, पायाला चटके भेटतात चटके.
मोटिवेट आहे.
<laughs> बाबल्या कशी वाटली मग आजची मासेमारी दोन शब्दात सांग.
शाप खपलू.
हारा मोरणारी मासेमारी. कमार गेली हो शाप.
लोकांना स्वस्त पाहिजे काय?
तर मित्रांनो सकाळी साडेदहा अकरा वाजल्यापासून जवला पकडत होतो ते तीन साडेतीन वाजेपर्यंत. आणि अजून काही काही लोक आहेत ना ते अजून जवला पकडतात. आपण बास केलंय. आणि या खल्यावर जो जवला दिसतोय ना तो सगळा आपला आहे. आणि या बाजूला या खल्यावरचा जवला पण सगळा आपलाच आहे. आणि करिश्मा या बाजूला मस्तपैकी कॅप घालून जवला फोडताना दिसते. करिश्मा मजा येते नाही?
हो.
सुकला सगळा जवला फायनली. आता एक दीड तासामध्ये पूर्ण जवला आपला क्लिअर सुकून मोकला होईल.
हे काय सुकलोय मग.
सुकलो एक नंबर. जवला पकडायला जाम मजा येते आणि व्हिडिओ बघायला पण तुम्हाला मजा येत असेल. आजचा तिसरा दिवस आहे, तीन दिवस कंटिन्यू जवला येतोय. आणि याच्यानंतर आणखीन मासे समुद्र किनाऱ्यावर येण्याचे चान्सेस आहेत, कारण की जेव्हा जवला येतो ना तेव्हा तो जवला खाण्यासाठी इतर मच्छी पण येते. आणि या टायमात ही जी मच्छी येते ना तिला कादाव असे म्हणतात. म्हणजे काही काही जुन्या लोकांच्या भाषेत असं बोलतात की मच्छीचा बांध फुटला. भरपूर सारे शब्द आहेत त्यासाठी, आपल्याला काय नक्की माहीत नाही. जुने लोक बोलतात की आतमध्ये समुद्रामध्ये भरपूर मच्छी असते, तिचा बांध फुटते असा बोलला जाते. तर चला आपण पण यो जवला आहे ना तो सगळा कौलून घेऊ, सुकला काय थोड्या वेळाने, त्याच्यानंतर घरी जाऊ. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल, शेवटपर्यंत बघितला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि ज्यांना खरंच मनापासून हा व्हिडिओ आवडला आहे ना त्यांनी कमेंट बॉक्समध्ये रेड हार्ट पाठवा माझ्यासाठी. चला टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टाटा. करिश्मा टाटा कर, टाटा कर कर. बिचारी काम करते गो बाय, कवा केलाय नाही नी.
हो, केलाय नाही.
<laughs> चला मित्रांनो टाटा.
केलाय नाही काय, नाकवाची पोर आहे. केलाय नाही.
नाकवाची पोरास पण कवा गेलेलीस काय खाल्यार?
नाही गेलो, असू दे, का तरी गेलेलो.
मग सात फोर चला तर नाही तर त्याच भूताऱ्याने तुला चोपेल.
आमची बोट होती हो आधी, आता नाही म्हणून काय झालं?
<laughs> करिश्माची पण अगोदर बोट होती, पण बोट फक्त होती, पण ती कवा खाल्यावर जायची नाही.